या ठिकाणी एकमेव दहीकाला पथक आहे, यांच्या वतीनंही या ठिकाणी लोकांना सूचना दिली जाते की ड्रग्समुळे जीवनाचे काय हाल होतात अशा.
सगळ्या कुठल्याही पद्धतीनं कुणीही DRUGS घेऊ नये. ड्रग्सचे काय हे होतात दुष्परिणाम, हेच आपण याच्यामधून प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण जनजागृती करतोय. तुम्ही तुमच्या मित्रांना आजूबाजूला जर असं कुणी असेल तर त्याला वेळीच सांगून याच्यापासून रोखा जनजागृती करा. कुणीही अशा नशेच्या आहारी जाता कामा नये. आपण
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी विभागामध्ये. या ठिकाणी गुंदवलीमध्ये अंधेरी पोलीस ठाण्याचे काही अधिकारी आहेत, हे या ठिकाणी आलेले आहेत. मगर साहेब आहेत. नार्कोटिक्स डिपार्टमेंटच्या वतीनं या ठिकाणी जनजागृती करण्यात येत आहे की या ठिकाणी अंमली पदार्थ याच्यापासून आजचा जो युवा आहे तो दूर राहिला पाहिजे आणि नशेमुळे परिस्थिती काय होते आजच्या युवांची ही आपण बघू शकतो. तर या ठिकाणी एकमेव दहीकाला पथक आहे, यांच्या वतीनंही या ठिकाणी लोकांना सूचना दिली जाते की ड्रग्समुळे जीवनाचे काय हाल होतात अशा पद्धतीने आपण बघू शकता की हे चित्र दाखवलं गेलं आहे. काय परिणाम या ठिकाणी होतात DRUGS घेतल्यावर.
लोकांमध्ये आपल्याला जनजागृती करायची आहे की कुठल्याही पद्धतीनं कुणीही DRUGS घेऊ नये. ड्रग्सचे काय हे होतात दुष्परिणाम, हेच आपण याच्यामधून प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण जनजागृती करतोय. तुम्ही तुमच्या मित्रांना आजूबाजूला जर असं कुणी असेल तर त्याला वेळीच सांगून याच्यापासून रोखा जनजागृती करा. कुणीही अशा नशेच्या आहारी जाता कामा नये. आपण मुंबई पोलिसांच्या तर्फे हा जनजागृतीचा कार्यक्रम सगळीकडे हे करतो. लोकांना सगळ्यामध्ये जनजागृती याची आपण करत आहोत. आम्ही आता गणपती मंडळांसाठी पण गणेशोत्सव दोन हजार पंचवीस जागृत मुंबईकर म्हणून एक जनजागृतीचा कार्यक्रम आपण गणपती मंडळासाठी देखील प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही राबवत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला काही संशयास्पद वस्तू, काही व्यक्ती कुणी आढळून आल्यास आपल्याला एकदम सुरक्षितरित्या हा कार्यक्रम गणपती उत्सव करायचा आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही सगळीकडे माहिती देत आहोत. नागरिकांना कधीही वाटलं तर याबाबत आम्हाला तुम्ही कधीही कळवू शकता. याच्याबाबत देखील आम्ही गणपती मंडळाला जाऊन माहिती देत आहोत. याच्यामध्ये हे बघा, आपण आपले मित्र असतील किंवा कुणीही असतील तर त्यांना आपण सहकार्य कराल का याच्यामध्ये? त्यांना कुणी जर असा आहारी गेलेला असेल तर त्याला आपण बाहेर काढाल का? प्रत्येकानं आपली जबाबदारी प्रत्येकाची, आणि आम्ही मुंबई पोलीस तुमच्या सोबत आहोत. असा कुणी आपल्या आजूबाजूला आढळला तर त्याला वेळीच त्याच्यामधून बाहेर काढणे ही आपली जबाबदारी आहे.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने अंधेरी पोलीस ठाण्याचे अंमली पदार्थ विरोधी पथक अ, चे अधिकारी श्री अ, मगरसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या ठिकाणी लोकांना सांगितलं, युवांना सांगितलं की आपण अशा पद्धतीने अंमली पदार्थापासून दूर राहिले पाहिजे, आपण जीवन वाचवलं पाहिजे आपलं आणि आपल्या मित्रांनासुद्धा किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा यातून आपण सावरलं पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी अ, एक जनजागृतीचा कार्यक्रम अंधेरीच्या गोंदिवली विभागात करण्यात आला.